बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या निळवंडे धरणाची पाणी पातळी खाली गेल्यामुळं संगमनेर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या निळवंडे धरणाची पाणी पातळी खाली गेल्यामुळं निळवंडे धरणातून पाणीपुरवठा कमी दाबानं होतोय. त्यामुळं यापुढे संगमनेर शहरातील नागरिकांना कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे, अशी माहिती मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी दिली. सहाशे सत्तावीस मीटरपेक्षा पाणी पातळी खाली गेल्यामुळं हा पाणीपुरवठा कमी दाबानं होतोय. यावर संगमनेर नगर परिषदेनं उपाययोजना केल्या असून त्या ठिकाणी विद्युत मोटारी बसवून हा पाणीपुरवठा सुरू केलाय. मात्र त्या ठिकाणी विद्युत वाहिनीमध्ये तांत्रिक अडचणी येत असल्यानं सातत्यानं पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. संगमनेर शहरातील सर्व जलकुंभांद्वारे होणारा पाणीपुरवठा कमी दाबानं आणि कमी वेळेत होतोय. तरी सर्व नागरिकांनी आगामी काळामध्ये प्रवरा नदीला रोटेशन येईपर्यंत पाणी जपून वापरावं, असं आवाहन मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी केलंय.
आपल्या सर्व नागरिकांना माहीतच आहे की संगमनेर शहराचा मुख्य पाण्याचा स्रोत हा निळवंडे धरण आहे. निळवंडे धरणात जनरली सहाशे सत्तावीस मीटरपर्यंत जेव्हा पाण्याचा साठा असतो तोपर्यंत आपण ते पाणी ग्रॅव्हिटीने गुरुत्वाकर्षणाने संगमनेर शहरापर्यंत पोहोचतं आणि आपण ते ट्रीट करतो, त्याला विद्युत पुरवठ्याची काही आवश्यकता भासत नाही. तथापि निळवंडे धरणाची लेवल ही आता बऱ्याच प्रमाणात खाली गेल्यामुळे आपण तिथं शंभर हॉर्स पॉवरचे जे पंप आहेत ते आपण कंटिन्यू चालू केले आहेत. तथापि तिथं जे काही अडचणी येतात त्याच्यात लाईट ट्रिप होणे किंवा काही तांत्रिक अडचण उद्भवणे, तर तो पाणी पुरवठा खंडित झाल्यावर तो सुरळीत व्हायला वेळ लागतो आणि तो पाणी पुरवठा पंपने जरी केला तरी तो कमी दाबाने होत आहे. त्याला पर्याय म्हणून प्रवरा नदीला जेव्हा आपलं पाणी रोटेशनने चालू होतं तेव्हा आपण इथनं नव्वद एच पीच्या पंपाद्वारे पाणी उचलत होतो, पाणी टंचाई जाणवली नाही. पण आता निळवंड्याहून पण पाणी कमी येतं आहे आणि प्रवरा नदी पात्रही कोरडं पडलं आहे, त्यामुळे पाणी सध्या नगरपालिकेच्या फिल्टर स्टेशनला अतिशय कमी पडलं आहे. तरी आपण प्रवरा नदी पात्रातल्या आपल्या विहिरींवर वीस एच पीचे दोन पंप आणि पंधरा एच पीचे दोन पंप असं ठेवून आपण पाणी पुरवठा सुरळीत ठेवायचा प्रयत्न केला आहे. तथापि या दिवसांमध्ये काही वाऱ्याच्या अडचणी, इलेक्ट्रिसिटीच्या अडचणी याच्यामुळे बऱ्याचदा पाणी पुरवठा खंडित होतो आणि फिल्टर प्लांटचं पण काम बंद पडतं. त्यावेळेस आपला प्रयत्न असतो की जास्तीत जास्त भागाला सुरळीत पाणी पुरवठा होईल, तर तो आपण सगळी आपली यंत्रणा त्या दृष्टीने कार्यान्वित आहे आणि प्रवरा नदीला रोटेशन येईपर्यंत थोडा शहराला कमी दाबाने पाणी पुरवठा होईल ही वस्तुस्थिती आहे आणि नागरिकांनी त्या कामी सहकार्य करावं. तसंच संगमनेरकर नागरिकांना एक नम्र आवाहन करू इच्छितो की जे काही पाण्याचा अपव्यय होत असेल, सडा मारणं, वाहनं धुणं किंवा इतर कामांसाठी पाण्याचा वापर, तो सध्या टाळलेला बरं राहील. कारण जर असं काय आढळून आलं तर आम्ही नक्कीच त्याला दंडनीय कारवाई करायचं प्रस्तावित करत आहोत आणि ती केली जाईल. तरी माझी नागरिकांना विनम्र विनंती आहे की पाण्याचा वापर पुढचे काही दिवस उन्हाळा होईपर्यंत काटकसरीनं जपून करावं व नगरपालिकेला सहकार्य करावं ही नम्र विनंती.
उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे संगमनेर शहरातील नागरिकांनी पाण्याचा जपून आणि काटकसरीनं वापर करावा, नगरपालिकेला सहकार्य करावं असंही आवाहन मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल वाघ यांनी केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.